मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा, आता राज्यातील लाडक्या बहिणींना मिळणार डबल गिफ्ट. एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबतच 3000 रुपये देखील जमा होणार आणि गॅसचे पैसे देखील बहिणींच्या खात्यामध्ये लगेच जमा होणार. नमस्कार मित्रांनो, आत्ताची सगळ्यात महत्त्वाची अपडेट लाडकी बहीण योजनेविषयीची मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. अर्थ विभागाकडून लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याच्या हप्त्या वाटपाकरिता जो निधी लागणार आहे त्या निधीचा चेक महिला व बालविकास विभागाला वर्ग करण्यात आलेला आहे. तेव्हा मित्रांनो, तमाम लाडक्या बहिणींकरिता एक अत्यंत आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. सोबतच अशा जिल्ह्यांची यादी देखील मीडिया रिपोर्ट्सनुसार समोर आलेली आहे ज्या जिल्ह्यांना लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता सर्वात शेवटच्या टप्प्यामध्ये मिळणार आहे. कोणते ते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांना लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचे 2100 रुपये सगळ्यात लेट मिळणार, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. ह्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांबद्दलची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहणार आणि कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, ज्या जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे त्या जिल्ह्यांची निवड शेवटच्या टप्प्याकरिता करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांना सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता वितरित केला जाणार आहे. नंतर दुसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांचा समावेश आहे आणि मग सगळ्यात शेवटी तिसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तिसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांना सर्वात शेवटी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओच्या माध्यमातून आपण पहिल्या टप्प्यातील तसेच दुसऱ्या टप्प्यातील जिल्हे कोणते ते जाणून घेतले. आता तिसऱ्या टप्प्यातील जिल्हे कोणते ज्या जिल्ह्यांमध्ये सर्वात शेवटी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता वितरित केला जाणार आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण लगेचच जाणून घेऊया. मित्रांनो, ह्या यादीतील सर्वात पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचा औरंगाबाद जिल्हा. दुसऱ्या क्रमांकावर नागपूर जिल्ह्याचा समावेश आहे. तिसऱ्या क्रमांकावर सोलापूर, चौथ्या क्रमांकावर कोल्हापूर, पाचव्या क्रमांकावर नंदुरबार जिल्ह्याचा समावेश आहे. सहाव्या क्रमांकावर गडचिरोली जिल्हा, सातव्या क्रमांकावर गोंदिया, आठव्या क्रमांकावर वर्धा, नवव्या क्रमांकावर अमरावती, दहाव्या क्रमांकावर परभणी, 11व्या क्रमांकावर रत्नागिरी आणि 12व्या म्हणजेच ह्या यादीतील शेवटच्या क्रमांकाचा जिल्हा आहे धाराशिव म्हणजेच पूर्वीचा उस्मानाबाद. तर मित्रांनो, ह्या जिल्ह्यांमध्ये सर्वात शेवटी लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता एप्रिल महिन्याचे पैसे वर्ग केले जाणार आहेत. आता मित्रांनो, आपण त्या बँकांबाबत जाणून घेऊया ज्या बँकांना लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता मिळवण्याकरिता प्राधान्य देण्यात आलेले आहे. ह्या बँकांमधील पहिल्या नंबरची बँक आहे IPPB म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट्स बँक, दुसऱ्या क्रमांकावर पंजाब नॅशनल बँक, तिसऱ्या क्रमांकावर HDFC bank, चौथ्या क्रमांकावर ICICI bank, पाचव्या क्रमांकावर इंडियन ओव्हरसीज बँक, सहाव्या क्रमांकावर IDBI bank, सातव्या क्रमांकावर कॅनरा बँक, आठव्या क्रमांकावर बँक ऑफ महाराष्ट्र, नवव्या क्रमांकावर स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे स्टेट बँक, आणि 10व्या क्रमांकावर इंडियन बँकेचा समावेश आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की तुमचं जे बँक अकाउंट आहे किंवा तुमचे खाते ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेच्या शाखेला स्वतःचा स्वतंत्र असा IFSC code असणे आवश्यक आहे. जर त्या बँक ब्रांचला तो कोड नसेल तर पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकणार नाही. ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे आणि ह्याच एकमेव कारणामुळे अनेक महिलांना आतापर्यंत पैसे मिळवताना अडचण आली आहे. ह्या एका कारणामुळे अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून आतापर्यंत वंचित राहावे लागले आहे. बँकेचा IFSC code नसल्या कारणाने अनेक महिलांना पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळवण्यात अपयश आले. तेव्हा मित्रांनो, ज्या बँकेमध्ये तुमचे खाते आहे त्या बँकेच्या ब्रांचला स्वतःचा स्वतंत्र IFSC code आहे की नाही ह्याची खात्री करून घ्या आणि तो नसेल तर मग अशा एखाद्या बँकेमध्ये स्वतःचे खाते उघडा ज्या बँकेला तो कोड असेल. मित्रांनो, मागील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अनेक महिलांनी अशा प्रकारची तक्रार केली होती की लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी यादीमध्ये अजूनही आमचे नाव आहे, योजनेच्या सगळ्या निकषांमध्ये आम्ही बसतो, योजनांच्या सगळ्या निकषांची पूर्तता आम्ही केली आहे, आमच्या घरी चारचाकी वाहन नाही, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षाही कमी आहे, घरातील कोणताही सदस्य शासकीय सेवेत कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त देखील नाही, मात्र तरीही आतापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकही रुपयाचा लाभ आम्हाला मिळालेला नाहीये, एकही हप्ता आमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नाहीये, तेव्हा आम्ही आता काय करायला हवे? तेव्हा मित्रांनो, ह्या समस्यांचा उपाय म्हणून अशा बारीक सारीक गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्यायला हवे आणि तुमच्या समस्येचे निराकरण होत नसेल तर नक्कीच बँकेत जायला हवे. मित्रांनो, अनेक महिलांना नोव्हेंबर महिन्यापर्यंतचा हप्ता मिळाला तर काही महिलांना डिसेंबर महिन्यापर्यंतचे हप्ते मिळाले. ते हप्ते मिळवताना त्यांना कुठल्याच प्रकारची समस्या आली नाही. हे सगळे हप्ते अगदी वेळेत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. मात्र त्यानंतर म्हणजे जानेवारी महिन्यापासून पुढील हप्ते अशा महिलांना मिळाले नाहीत. अनेक अशा महिला आहेत ज्यांना जानेवारीपासून आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाहीये. मित्रांनो, जर अशा महिलांमध्ये तुम्ही देखील येत असाल किंवा अशा प्रकारच्या समस्येचा सामना जर तुम्हालाही करावा लागत असेल तर असे का घडते आहे हे जाणून घ्या. मित्रांनो, असे होऊ शकते की तुमच्या बँकेचा मिनिमम बॅलन्स तुम्ही मेंटेन न ठेवल्यामुळे तुमचे बँकेचे अकाउंट हे डिॲक्टिवेट झाले असेल आणि बँकेचे अकाउंट डिॲक्टिवेट झाल्यामुळे त्या अकाउंटमध्ये कुठलेच पैसे जमा करणे शक्य होत नाही. अशावेळी बँकेत जाऊन तुम्ही तुमचे अकाउंट पुन्हा रिॲक्टिवेट करून घेणे आवश्यक आहे. सोबतच तुमच्या बँकेचा मिनिमम बॅलन्स किती मेंटेन ठेवणे तुम्हाला आवश्यक आहे ह्याबाबतची देखील चौकशी तुम्ही बँक कर्मचाऱ्यांना करायला हवी आणि यापुढे तुमच्या बँक खात्यामध्ये तेवढा मिनिमम बॅलन्स मेंटेन ठेवायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला योजनेचा हप्ता अगदी वेळेत मिळणार आणि सोबतच कुठल्याही प्रकारचे पैसे तुमच्या खात्यातून डिडक्ट होणार नाही. अनेक महिलांना ह्या देखील समस्येचा सामना करावा लागला आहे की जसे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले तसे लगेचच काही पैसे त्यांच्या खात्यातून डिडक्ट देखील झाले. मित्रांनो, असे का झाले? आमच्या बँक खात्यातून पैसे वजा का करण्यात आले असा प्रश्न अनेक महिलांनी विचारला होता. तेव्हा त्यांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल अशी आशा करतो.
मित्रांनो, ह्यानंतरची लाडकी बहीण योजनेविषयीची अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजनेबाबत मंत्री Girish Mahajan यांनी एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं आहे. लाडक्या बहिणींना पुढील 5 वर्षांमध्ये कधीही 2100 रुपये मिळणार असे महाजनांनी वक्तव्य केले आहे. तसेच अर्थव्यवस्थेचा गाडा व्यवस्थित चालला तर मग कर्जमाफीचा देखील विचार करू असे देखील ते म्हणाले. मित्रांनो, सध्या तरी लाडक्या बहिणींना 1500 रुपयांच्याच हप्त्यावर समाधान मानावे लागणार आहे, कारण 2100 रुपयांचा हप्ता करण्याकरिता तशा प्रकारची अर्थव्यवस्थेमध्ये तरतूद करण्यात आलेली नाही आहे. आणि ह्यामागील कारण म्हणजे महाराष्ट्र राज्याची आर्थिक स्थिती सध्या हवी तशी चांगली नसल्या कारणाने लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपयांचा हप्ता देण्यास आम्ही असमर्थ आहोत, अशाच प्रकारचा सूर सध्या महायुती सरकारमधील नेत्यांनी लावला आहे. तेव्हा मित्रांनो, ह्या प्रकरणावर भाष्य करताना मंत्री Girish Mahajan म्हणाले की सध्या लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळत नसला मात्र पुढील 5 वर्षांमध्ये कधीही आणि केव्हाही 2100 रुपये लाडक्या बहिणींना देण्यास सुरुवात होणार आहे. स्पष्टपणे बहुमत असल्याने सरकार 5 वर्षे काम करणार आहे असे देखील महाजन यावेळी म्हणाले. पुढील 5 वर्षे 2100 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार नाही असे नीलम गोऱ्हे यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना म्हटले होते. मात्र त्यांच्या ह्या वक्तव्यावर Girish महाजनांनी स्पष्टीकरण दिले आहे. राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता नक्कीच मिळणार, मात्र त्याकरिता त्यांना काही काळ प्रतीक्षा करावी लागणार इतके तर नक्की आहे असे देखील Girish Mahajan म्हणाले. तसेच अर्थव्यवस्थेचा गाडा व्यवस्थित चालला तर लाडक्या बहिणींना 2100 रुपयांवरून 2500 रुपये आणि मग 3000 रुपयांपर्यंतचा हप्ता देखील देण्याच्या तयारीत आमचं सरकार आहे असे देखील ते म्हणाले. कर्जमाफीच्या प्रश्नावर ते म्हणाले की अजित पवार हे अर्थमंत्री असल्यामुळे त्यांनी शेतकरी कर्जमाफी संदर्भात जे काही वक्तव्य केलं असेल ते विचारपूर्वक केलं असेल. लाडकी बहीण योजनेचे राज्यात 41,000 कोटींचे बजेट आहे, त्यामुळे कदाचित शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर त्यांनी हे वक्तव्य केलं असावं. 1-2 वर्षांमध्ये अर्थव्यवस्थेचा गाडा व्यवस्थित चालला तर मग कर्जमाफीचा विचार केला जाईल असे देखील मंत्री महाजन यावेळी म्हणाले. मित्रांनो, तुमच्या मते लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना 2100 रुपयांचा हप्ता नेमका कधी मिळणार? तुमचे मत कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. तसेच आतापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत किती रुपयांचा लाभ, किती रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले, कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की सांगा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.